अकोट ते अंजनगाव रोडला लागून पणजपासून पूर्वेकडे तीन किलोमीटर अंतरावर हे आहे गणराज संत्रा पॅकिंग सेंटर. नुकतंच या पॅकिंग सेंटरचं उद्घाटन दोन दिवसापूर्वी संपन्न झालं. पणज येथील आदर्श शेतकरी रमेश आकोटकर यांनी या अनुषंगानं विशेष प्रशिक्षण घेऊन अथक परिश्रमाने आपल्या पणज गावाशेजारी आपल्या चाळीस एकर शेतीच्या आवारात हे संत्रा पॅकिंग सेंटरचं उद्घाटन आज केलं आहे. गणराज ऑरेंज पॅकिंग सेंटर या नावाने ओळखले जाणारं हे केंद्र या परिसरातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मैलाचा दगड ठरणार आहे. आज उद्घाटनाच्या दिवशी पणज आणि परिसरातील रमेशचंद्र आकोटकर यांच्याशी परिचित असणारे अनेक मान्यवर या ठिकाणी होते. महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरीजी महाराज यांच्या हस्ते आज मंगल वातावरणात या गणराज ऑरेंज पॅकिंग सेंटरचं विधिवत उद्घाटन झालं. यावेळेस सुवासिनींनी महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरीजी महाराज यांचं औक्षण केलं.
सर्वजण एक
त्यानंतर त्यांच्याच हस्ते त्यांच्याच करकमलाद्वारे
ए, बाळा
फीत कापून या गणराज ऑरेंज पॅकिंग सेंटरचं उद्घाटन झालं.
ते पुराला मागं घ्या,
परमपूजनीय महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरिजी महाराज हे विधिवत पूजन करताना आपण पाहतो आहे.
याला आतमध्ये चालू करून द्या.
सोबत रमेशचंद्र आकोटकर
बाजूला सरका मावशी, एक मिनिट मावशी.
हे सुद्धा आहेत. विधिवत आज फीत कापून या पॅकिंग सेंटरचे उद्घाटन महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरीजी महाराज यांच्या हस्ते संपन्न झालं.
नारायण भगवान की जय, कृष्ण भगवान की जय. थोडं थोडं बाजूला या.
यानंतर स्वामी महामंडलेश्वर जनार्दन हरीजी यांच्या हस्ते आकोटकर परिवारातील सर्व सदस्यांचं औक्षण केलं गेलं आणि या परिवाराला आशीर्वाद देण्यात आले. त्यानंतर स्वामी जनार्दन हरीजी महाराज यांनी या प्रकल्पाचे प्रमुख रमेश भाऊ आकोटकर यांना शाल चढवली. आकोटकर परिवारातील सर्व रमेश भाऊ यांची आई, वडील आणि सर्व भाऊबंद यावेळेस उपस्थित होते. त्या सर्वांना महाराजांनी कुंकुम तिलक लावून आशीर्वाद दिले. रमेश भाऊ यांचे वडील, आई, लहान मोठे भाऊ हा सर्व आप्तेष्ट परिवार यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित होता. रितसर या गणराज संत्रा पॅकिंगचं उदघाटन झाल्याचं घोषित करून परमपूजनीय महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरीजी महाराज यांनी उपस्थितांना सत्संगाचा लाभ दिला. यत्न तो देव जाणावा, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, सातत्य कायम ठेवावं, हा आणि अनेक असा मौलिक संदेश यावेळेस महामंडलेश्वर यांनी दिला. अकोट ते अंजनगाव या रोडवर असणाऱ्या पणज या गावामध्ये मध्यंतरी आता एक संत्रा प्रकल्प उद्योग तयार झालेला आहे. संत्रा पॅकिंग आणि त्या अनुषंगाने त्याची वाहतूक असा मोठा प्रकल्प या पणज गावामध्ये सुरू केला आहे. आणि हा प्रकल्प सुरू केला आहे एक शेतीनिष्ठ शेतकरी, माजी सभापती पंचायत समिती अकोट रमेश भाऊ आकोटकर. मी रमेश भाऊंना असं विचारतो, रमेश भाऊ, नेमका हा प्रकल्प आणि या प्रकल्पाचा उद्देश काय आहे?
या प्रकल्पाचा उद्देश एकच आहे. मी सर्वप्रथम माझा परिचय देतो.
हम्म, हम्म.
माझं नाव रमेश रामचंद्र आकोटकर, <clears throat> मुक्काम पोस्ट पणज, तालुका अकोट, जिल्हा अकोला. आणि मला महाराष्ट्र शासनाचे <clears throat> एक उद्यान पंडित आणि दुसरा कृषी गौरव, एक राज्यपालाच्या हस्ते आणि दुसरा मुख्यमंत्र्याच्या हस्ते असे दोन पुरस्कार मिळालेले आहेत.
हम्म, हम्म.
आणि माझा जास्तीत जास्तीत जास्त शेतकऱ्याचं भलं कसं व्हावं याकरिता माझा पूर्ण म्हणजे माझा फोकस त्यावर असतो. आणि या या प्रकल्पामुळे <clears throat> संत्र्याचं संत्र्याला पॉलिश झालं, व्हॅक्सिन झालं, म्हणजे त्याचा त्याची म्हणजे टिकवण क्षमता सुधारते आणि टिकवण क्षमता सुधारल्यामुळे ते मार्केटमध्ये दोन तीन दिवस जास्त जास्त चालते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि आता जर मार्केटमध्ये त्याचा जास्त पैसा जर आला तर आपणही शेतकऱ्यापासून तो जास्त भावाने विकत घेऊ शकतो चांगल्या क्वालिटीचा संत्रा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि एक्सपोर्ट सुद्धा करण्याचा माझा ध्येय आहे.
हम्म, हम्म.
हा आमच्या एरियातला अकोट अकोट परिसर, अमरावती अमरावती जिल्ह्यातला काही हा सातपुड्याचा परिसर, या परिसरामधला संत्रा हा एक्सपोर्ट झाला पाहिजे, याच्यावर मी फोकस करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि हा प्रकल्प आता या दहा पंधरा दिवसात सुरू करण्याचे माझ्या माझं ध्येय आहे.
हम्म. आणि या प्रकल्पासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे याला जे काही मटेरियल लागेल किंवा जो संत्रा लागेल हा आपण अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातून कलेक्ट करणार आहे.
हा हा बिलकुल बिलकुल. या सातपुड्याच्या पायथ्याशी हा पूर्ण संत्र्याच्या बागा वसलेल्या आहेत आणि सर्व बराचसा आदिवासी बेल्ट जो आहे ते सर्व शेतकरी आहेत आणि यांना जास्त पैसे कसे मिळतील हा हा माझा ध्येय आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो. हम्म, हम्म.
यावर मी जास्त फोकस करणार आहे आणि शेतकऱ्याच्या खिशात जास्तीत जास्त पैसा मिळाला पाहिजे हा माझा उद्देश आहे.
या सर्व प्रकल्पाला आपला अंदाजित खर्च किती आलेला आहे?
या प्रकल्पाला पूर्ण खर्च माझा पावणे दोन कोटी रुपये आलेला आहे.
बर बर. निश्चितच असा मोठ्या किमतीचा आणि मोठ्या क्षमतेचा हा प्रकल्प विदर्भामध्ये पहिल्यांदाच अकोट ते अंजनगाव म्हणजे पणज या गावामध्ये सुरू करण्याचं धाडस रमेश आकोटकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या परिसरातील शेतकऱ्यांना, प्रामुख्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना बऱ्यापैकी भाव मिळेल आणि त्यांची चांगली प्रगती होईल असा त्यांचा मनोदय आहे. एकंदरीत त्यांच्या या प्रगतीला आपण सुयश चित्तू. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाददातार, Sakshidar न्यूज, अकोट.